गिरणा नदीच्या पाण्याची पातळी वाढली, नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. गिरणा प्रकल्पामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक बघता 28 सप्टेंबर रोजी पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. सध्यास्थितीत गिरणा प्रकल्पाचे 8 दरवाजे उघडण्यात आले आहे. गिरणा प्रकल्पामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्यास विसर्ग कमी अथवा वाढविण्यात येईल. मन्याड धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्याने मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाल्याने गिरणा नदी धोक्याच्या पातळीवर वाहत असून चाळीसगाव पारोळा हायवेवरील गोंडगाव सावदे सावदे पुलाजवळून पाणी वाहत असून पाण्याचा वेग हा कमी जास्त होऊ म्हणून नागरिकांनी सावधानतेचा इशारा भडगाव पोलीस स्टेशन व तहसील विभागामार्फत देण्यात आला आहे. कजगाव तालुका भडगाव जवळील तितूर नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडली आहे. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन पाटबंधारे विभागातर्फे करण्यात आले आहे. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, भडगाव.
भडगाव महसूल प्रशासनाकडून जाहीर आवाहन करण्यात येते की गिरणा नदीला गिरणा धरणातून व मन्याड धरणातून 1 लाख क्युसेस पाणी सोडण्यात आलेले आहे. तरी नदी काठीच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहावे व नावडे पुढे गिरणा पुलावर कोणी जाऊ नये व फोटो काढण्याचा प्रयत्न करू नये. जाहीर आवाहन, सतर्कतेचा इशारा.
बायगावकडे का?